नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या अभिनेत्री प्रतिमा कुलकर्णी या लोकप्रिय दिग्दर्शिकाही आहेत. अनेक नाटक मालिकांचे त्यांनी दिग्दर्शन केलं आहे. सध्या त्या मुरंबा मालिकेत आई आजी ही भूमिका साकारत आहेत. दरम्यान अभिनेत्री प्रतिमा कुलकर्णी यांनी नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांच्या लग्नाबद्दल मोठं भाष्य केलं आहे. प्रतिमा कुलकर्णी यांनी जपानी व्यक्तीशी लग्न केलं होतं आणि जपानी माणसाशी लग्न करणार म्हटल्यावर घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या याबाबत त्यांनी खुलासा केला आहे. त्या म्हणाल्या, जपानी माणसाशी लग्न करायचं म्हटल्यानंतर माझ्या घरात काहीच बवाल झाला नाही. माझ्या नवऱ्याचं नाव काजिरो होतं. काजिरो हा घरी यायचा, तो खूपच लगावी मुलगा होता किंवा आहे. माझ्या आईवडिलांशी, भावाशी त्याची चांगली मैत्री होती. त्यामुळे मी जपानी माणसाशी लग्न करते यापेक्षा मी काजिरोशी लग्न करते असं त्यांना वाटलं. त्यामुळे ते म्हणाले की आपण नाही म्हटलं तर ती आयुष्यभर दुखी होईल, तिला सतत वाटत राहील की ते व्हायला हवं होतं, तर मग त्यापेक्षा तिच्या मनासारखं होऊ दे. पण जेव्हा मी घरी परत आले तेव्हा माझ्या वडिलांना त्याचं आश्चर्य वाटलं नाही, कारण त्यांना माहीत होतं हे असंच होणार आहे, असे त्या म्हणाल्या. एकंदरीतच त्यांनी जपानी व्यक्तीशी लग्न केलं होतं, मात्र पुढे ते विभक्त झाले.